वी लर्न इंग्लिश फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन फॉर्टी नाईन पाठ एकोणपन्नास रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा नमस्कार मी सुनीता घोरपडे आम्ही आता गुहागर मध्ये आहोत अशा दिनूचे वेगवेगळे वेग खेळ चालूच आहेत आणि हट्टानी मला त्यांच्याबरोबर खेळायला लावतायत सुनीता मावशी हा दिनू गम्मतशीरच आहे एवढ्या सगळ्या खोल्या सोडून त्याला कोठीघरच आवडलं कोठीघर आवडलं दिनू वाय डू यू लाइक दिस रूम कारण साधं आहे इथे केवढ्या तरी वस्तू आहेत देर आर सो मेनी थिंग्स टू सी अँड इट इज कूल इन दिस रूम पण थोडासा अंधार आहे ओके नाव वॉट विल बी डू वी विल प्ले अ गेम द गेम इज इझी मी इथली आसपासची किंवा कोणतीही वस्तू मनात धरणार आणि त्याविषयी इंग्रजीत माहिती सांगणार तुम्ही ती ओळखायची म्हणजे एक उदाहरण दे ना आय कॅन सी समथिंग विच इज ऑन द टेबल म्हणजे तुला टेबलावर ठेवलेला काहीतरी दिसतंय इट हॅज वॉटर इन इट रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो तुम्हीही ओळखायचा प्रयत्न करा बरं का आय कॅन सी समथिंग विच इज ऑन द टेबल It has water in it. Coconut, nara, barobar, correct. Agdi atami sangte, baga oraktai I can see something which begins with the letter B. Begins with the letter B? Manje pahila akshar B I. B book? No, not book. Something else. I can see something which begins with the letter B. It is a fruit. होरा है, it is a fruit. और कबाबु का ऐसे B, सोपा है, बनाना. Right, दिनो. अतः मैं समझते, I can see something which is orange in color. नारंगी रंग आजकल त्रिदिश तय. Is it a mango? No, mango. आंब्याचा रंग पिवळा असतो इज इट अन ऑरेंज शर्ट दिनू शर्ट नाही रे वेडाच आहेस नीट ऐक आय कॅन सी समथिंग विच इज ऑरेंज म्हणजे नारंगी इट इज अ व्हेजिटेबल म्हणजे भाजी नारंगी रंगाची फळभाजी म्हणजे काय असेल ते ओळखा बर येस yes, पंपकीन Bhopra Correct, Dinu. Now my turn. I can see another vegetable. It begins with P. Potato? Right. Good. Potato manje batata. My turn now. I can see a fruit. It is yellow and very sweet. Sweet manje, good. Yellow fruit. Mango. Correct. I can see another vegetable it is small ani jamhlya rangacha i know vaanga barobar on vaangya la ingrezit kay mantat vaangya brinjal mantat i can see something which is in dinu's bag baget borat goshti astot Azun kaytri sang na i can see something in dinu's bag it is red in color is it his t-shirt no is it my cap yes बरी आठवण केलीस टोपी पिशवीत नीट घालून ठेवतो नाहीतर विसरीन मी आता पुरेह हा खेळ सुनीता मावशी प्लीज किती मजा येते आणि आता माझी बाळी आहे बरं आता आपण अशाच प्रकारचा दुसरा खेळ खेळू आपण इंग्रजीत इथे पाहिलेल्या वस्तूंची नावं सांगूया आधी इंग्रजीत मराठीत चालेल मी सुरुवात करतो बनाना केळ सी समुद्र बीच समुद्र किनारा मँगो आंबा कोकोनट नारळ बोट होळी फिश मासा कॅप टोपी मावशी काहीतरी आवाज येतोय का मी तर नाही ऐकला बी क्वाइट फॉर अ मिनिट लेट लिसन जरा शांत बसा आवाज नका करू मावशी तिथे त्या कांद्याच्या माळामागे काहीतरी हल्लं आय कॅन सी समथिंग बापरे मला भीती वाटते गप्प राहा हळू इकडे बरं आणि ते बघा बापरे स्नेक अरे दिनू तुला सांगत होते गप्प बस आता तो कुठून निघून गेला ते कळणार पण नाही मावशी आय एम स्केड घाबरू नकोस इट्स ओन्ली अ स्नेक थांबा मी काकांना बोलवते मावशी पण आम्ही इथे एकटे नाही थांबणार अरे घाबरू नका रे फक्त शांत बसा मी आलेच तू जाऊ नकोस मी आजोबांना बोलवतो मावशी हा सब विषारी असेल का ग अगं नीट दिसला नाही मला तो मावशी यु आर व्हेरी ब्रेव्ह लुक युअर आजोबा कमिंग सुनीता मावशी व्हॉट इज इन आजोबाज हँड पोत अगं त्या पोत्यात आजोबा साप पकडतील मावशी आजोबा किती शूर आहेत ना येस काका इज ब्रेव्ह यू आर ऑल्सो ब्रेव्ह व्हेर इज द इट इज गॉन बिहाइंड दोज कोकोनट्स सुनीता मावशी कॅन वी गो आय एम स्केअर्ड अरे घाबरताय काय बघा आजोबा कसे पकडतायत सापाला गेला तिथून आता कुठे गेला व्हेअर इज द स्नेक आजोबा आजोबा आय कॅन सी इट इट्स अंडर द कबर्ड तुम्ही तिकडे सर का जरा साप लागतोय का इज द स्नेक स्कॅट यस द स्नेक इज स्कॅट आपल्याला घाबरतात साप आणि आपण त्रास दिला नाही त्यांना तर ते आपल्याला काहीच करत नाही आजोबा साप खाली आला धान्याचं पोत आहे ना त्याच्या मागे गेलाय इट इज बिहाइंड दॅट बॅग थांबा आपण पोत हलवूया आजोबा जवळ जाऊ नका द स्नेक इज बिहाइंड दॅट बॅग थांब जरा ती बॅग सरकवतो आता एकच मिनिट शांत बसा आला पोत्यात अरे वा पकडलं की सापाला आजोबा आता याच काय करणार मी याला जंगलात परत सोडून देणार आर यू गोइंग टू द जंगल जस्ट नाव नाही रे बाबा हा शेजारचा अनिल नेऊन सोडेल मी त्याच्याकडे जाऊन येतो तुम्ही पुढे बापरे एक वाजला हरी अप गेट रेडी सून वी हॅव टू लिव्ह अ वट गाव

आम्हाला नाही भीती वाटत सापांची बरं चला लवकर आवरा आणि जेवायला या तुमची दोनची गाडी आहे ना हो हो आशा कम पॅक बॅग यू टूथब्रश तू नेहमीच विसरतोस नो आय डोंट मी घेऊन आलो सुनीता मावशी व्हेअर आर माय ड्राय क्लोथ्स अरे तुमचे वाळलेले कपडे मीच घडी करून ठेवले आहेत तिथेच आहेत दिनू Can you see our dry clothes? Yes, they are on the cot. Dinu, put your cap in your bag. Yes, it is in my bag. I have put it in my bag. But it is very hot Okay, I will put it on my head. It is time for lunch. Yes, I am very hungry. But where is Kaka Azoba? He is waiting for you. तुमच्यासाठी जेवायची वाट बघतायत आज आजीने तुमच्यासाठी आंबा भात केलाय आंबा भात मँगो राईस म्हणजे बक्षीलस तू आजीचा आंबा भात म्हणजे एकदा खाल्लास की कधी विसरणार नाहीस ग्रेट लेट्स ईट पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर, हे वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल फ्रूट म्हणजे फळ व्हेजिटेबल म्हणजे भाजी म्हणजे बटाटा अनियन म्हणजे कांदा ब्रिंजल म्हणजे वांग पंपकिन म्हणजे मराठीतही टोमॅटो रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं ह लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आधी आपण काही भाज्यांच्या इंग्रजी नावांचा सराव करूया मी मराठीत म्हणीन तुम्ही सगळे एकत्र इंग्रजीत म्हणा न ओरडता बरं का आधी ह्याला इंग्रजीत काय म्हणतात ते सांगा बटाटा पटेटो बरोबर मग कांदा अनियन गट वांग्याला काय इंग्रजीत म्हणतात वांग ब्रेंजल शाबास मग भोपळा पाम्पकिन राईट आणि टोमॅटो टोमॅटो इंग्रजीत तोच शब्द आहे गुड वेगवेगळ्या मुलांनी इंग्रजीत सांगायचं की त्यांना या पाच भाज्यांपैकी कोणती भाजी आवडते म्हणजे प्रत्येकाने अशी वाक्य म्हणायची आय लाईक like पटेटोज किंवा आय लाईक like ब्रेंजल्स लक्षात घ्या भाजीच्या नावाचं अनेक वचन वापरायचं आय लाईक टमेटोज असं प्रत्येक वेळेला मी घंटा वाजवली की टीचर सांगतील ते एक मुल उभं राहील तुला कोणती भाजी आवडते ते सांग बरं इंग्रजीत दुसरं कोणतरी उभं आहे का तू सांग इंग्रजीत कोणती भाजी आवडते गुड आणि मी माझी आवडती भाजी सांगते आय लाईक पटेटोज पुढे इतर मुलांचा टीचर सराव घेतील प्रत्येकाने आपल्याला कोणती भाजी आवडते ते इंग्रजीत सांगायचं आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी